स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेजचे 25 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, भारतातील पहिली मेट्रो ट्रेन कोणत्या शहरांमध्ये धावली? ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता, 2 मुंबई, 3 बँगलोर, 4 दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता. कोलकाता या शहरामध्ये भारतातील पहिली मेट्रो ट्रेन धावली. प्रश्न क्रमांक दुसरा, 1907 सालचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरले होते? ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता, 2 मुंबई, 3 सुरत, 4 दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सुरत. सुरत येथे 1907 सालचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरले होते. प्रश्न क्रमांक तिसरा, भगवान महावीर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 मध्य प्रदेश, 2 गोवा, 3 राजस्थान, 4 गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गोवा. गोवा या राज्यामध्ये भगवान महावीर वन्यजीव अभयारण्य स्थित आहे. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक 1 अहिल्यानगर, 2 पुणे, 3 नाशिक, 4 नंदुरबार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अहिल्यानगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर हा आहे. प्रश्न क्रमांक 5, टिका हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडतो? ऑप्शन क्रमांक 1 बाजरी, 2 मका, 3 तांदूळ, 4 भुईमूग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 भुईमूग. भुईमूग या पिकावर टिका हा रोग पडतो. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई, 2 पुणे, 3 नाशिक, 4 नागपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नाशिक. नाशिक येथे महाराष्ट्रातील आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे इथे नाशिक येथे आहे. प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय डॉक्टर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 1 जुलै, 2 2 जुलै, 3 4 जुलै, 4 5 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 4 जुलै. 4 जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 8, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई ते दिल्ली, 2 मुंबई ते आग्रा, 3 श्रीनगर ते कन्याकुमारी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 श्रीनगर ते कन्याकुमारी. श्रीनगर ते कन्याकुमारी हा भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतीय राज्यघटनेची आठवी अनुसूची कशा संबंधी आहे? ऑप्शन क्रमांक 1 मूलभूत हक्क, 2 भारतीय भाषा, 3 मूलभूत कर्तव्य, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 भारतीय भाषा. भारतीय राज्यघटनेची आठवी ही भारतीय भाषांशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 10. राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 जवाहरलाल नेहरू, 2 अब्दुल कलाम, 3 एस राधाकृष्ण, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 एस राधाकृष्ण. एस राधाकृष्ण हे राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक 11. भारतीय संघराज्य व्यवस्था कोणत्या देशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 कॅनडा, 2 इंग्लंड, 3 अमेरिका, 4 दक्षिण आफ्रिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कॅनडा. कॅनडा या देशाशी भारतीय संघराज्य व्यवस्था संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानाच्या मूळ प्रती कोणत्या भाषेत लिहिल्या गेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 1 इंग्रजी, 2 हिंदी, 3 संस्कृत, 4 हिंदी आणि इंग्रजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 हिंदी आणि इंग्रजी. भारतीय संविधानाच्या मूळ प्रती ह्या हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेत लिहिल्या गेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 13. भारतीय मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता, 2 नवी दिल्ली, 3 मुंबई, 4 चर्चगेट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मुंबई. मुंबई येथे भारतीय मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 14. पूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? ऑप्शन क्रमांक 1 भीमा, 2 गोदावरी, 3 कृष्णा, 4 तापी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गोदावरी. गोदावरी या नदीची पूर्णा ही उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 15. स्वच्छ भारत अभियानाला कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 2014, 2 2015, 3 2016, 4 2020. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 2014. 2014 या वर्षी स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात करण्यात आली. प्रश्न क्रमांक 16. भारतातील सर्वात छोटा जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक 1 लडाख, 2 दमन, 3 माहे, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 माहे. माहे हा भारतातील सर्वात छोटा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 17. भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक 1 लडाख, 2 अहिल्यानगर, 3 माहे, 4 कच्छ गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कच्छ गुजरात. कच्छ गुजरात हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 18. ध्वनीची तीव्रता खालीलपैकी कशामध्ये मोजली जाते? ऑप्शन क्रमांक 1 डेसिबल, 2 वारंवारता, 3 वॅट, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 डेसिबल. डेसिबल या एककामध्ये ध्वनीची तीव्रता मोजली जाते.
प्रश्न क्रमांक 19, सोन्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 Ag, 2 Au, 3 Sn, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 Au. सोन्याची रासायनिक संज्ञा ही Au ही आहे. प्रश्न क्रमांक 20, केळी पिकासाठी खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 1 नाशिक, 2 सांगली, 3 जळगाव, 4 नंदुरबार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जळगाव. जळगाव हा जिल्हा केळी पिकासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 21, चंपारण्य सत्याग्रहात कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1917, 2 1918, 3 1919, 4 1920. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1917. 1917 रोजी चंपारण्य सत्याग्रहाला सुरुवात करण्यात आली. प्रश्न क्रमांक 22, भारतातील सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून कोणी कारभार केला? ऑप्शन क्रमांक 1 नरेंद्र मोदी, 2 जवाहरलाल नेहरू, 3 इंदिरा गांधी, 4 राजीव गांधी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राजीव गांधी. राजीव गांधी यांनी भारतातील सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून कारभार केला. प्रश्न क्रमांक 23, GST सर्वात प्रथम कोणत्या देशात लागू करण्यात आला? ऑप्शन क्रमांक 1 नेदरलँड, 2 अमेरिका, 3 फ्रान्स, 4 जर्मनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 फ्रान्स. फ्रान्स या देशामध्ये प्रथम GST लागू करण्यात आला. प्रश्न क्रमांक 24, माहितीचा अधिकार कायदा सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू करण्यात आला? ऑप्शन क्रमांक 1 तामिळनाडू, 2 महाराष्ट्र, 3 कर्नाटक, 4 गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये माहितीचा अधिकार कायदा सर्वप्रथम लागू करण्यात आला. प्रश्न क्रमांक 25, DMER या विभागाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1969, 2 1970, 3 1971, 4 1972. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1970. 1970 या वर्षी DMER या विभागाची स्थापना करण्यात आली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.